मंडळी, झी मराठीवर येत्या काही दिवसात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. काही दिवसापूर्वीच लक्ष्मी निवास ही कौटुंबिक मालिका सुरू झाली. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या मालिकेने अल्पावधीतच TRPच्या शर्यतीत सुद्धा मोठी झेप घेतली आहे. या मालिकेमुळे झी मराठीचा TRP सुद्धा वाढला आहे. आता वाहिनीने नव्या थ्रिलर मालिकेची घोषणा केली. काही दिवसापूर्वीच या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली होती. आता झी मराठीने या मालिकेचा दुसरा प्रोमो आणि प्रदर्शनाची तारीख जाहीर केली आहे. तर tula Japnar aahe या नव्या कोऱ्या मालिकेचा दुसरा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोला प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. या प्रोमोवरनं मालिकेचं कथानक आणि या मालिकेतील संपूर्ण स्टारकास्ट आणि या मालिकेचे प्रदर्शनाची तारीख जाहीर झाली आहे. तर मंडळी, tula Japnar aahe या नव्या मालिकेत अभिनेत्री प्रतीक्षा शिवणकर ही प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. प्रतीक्षासोबत या मालिकेमध्ये सारं काही तिच्यासाठी फेम अभिनेता नीरज गोस्वामी आणि महिमा म्हात्रे हे कलाकार दिसणार आहेत. यांच्यासोबतच खलनायकी भूमिकेत ऋचा गायकवाड ही सुद्धा दिसणार आहे. ऋचाने या अगोदर सोनी मराठीच्या छोट्या वयाची मोठी स्वप्न या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारली होती. या कलाकारांसोबतच तनिष्का विशे, मिलिंद पाठक, निलेश रानडे, पौर्णिमा तळवलकर, शर्वरी लोहकरे, सिद्धिरूपा करमाळकर आणि बाल कलाकार अदिती कसबे हे कलाकार सुद्धा पाहायला मिळणार आहेत. तर ही मालिका येत्या 17 फेब्रुवारीपासून सोमवार ते शनिवारी रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार. सध्या 10:30च्या स्लॉटला झी मराठीवर तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका प्रसारित केली जाते. तर या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या वेळेत पुन्हा बदल होईल का, की ही मालिका बंद होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या नव्या मालिकेमुळे तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका बंद व्हावी का, की या मालिकेच्या जागेवरती दुसरी कुठली तरी झी मराठीवरील मालिका बंद व्हावी, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.